आपण पाहत आहात भास्कर शिराळा येथील सद्गुरू आश्रम शाळेचा पिडजू आय एस झाला राजस्थानातून आला या आश्रम शाळेत शिकला आणि आय एस झाला आपल्या अपयशाचं श्रेय अनेक जण नशिबाला देतात मात्र जिद्द चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर खडतर परिस्थितीवर मात करत काही जण समाजात आपला वेगळा ठसा उमटवतात पहिली ते दहावीपर्यंत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिराळा जिल्हा सांगली येथील सद्गुरू आश्रमशाळेत घेऊन नुकताच आय ए एस झालेला बिडजू गोपाल चौधरी याने हे सिद्ध करून दाखवलं आहे अभ्यासापासून दूर पळणारे विद्यार्थी अनेक कारणं सांगतात पण हेच कारण कोणासाठी तरी यशाचे दार उघडते याची प्रचिती बिरजू गोपाल चौधरी याच्या आभाळा हजार तेवीस मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून देशात एकशे सत्त्याऐंशीव्या रँकने उत्तीर्ण झालेला बिर्जू चौधरी हा एक मजुरी करणाऱ्या मजुराचा मुलगा पोटाची खळगी भरण्यासाठी बिरजूचं कुटुंब राजस्थानमधील पोटा येथून शिराळ्यात आलं दहा बाय दहाच्या भाड्याच्या खोलीत राहून आई चंदा मजुरी तर वडील गोपाळ हे मार्बल तसेच फडशी बसवण्याचे काम करायचे मिळणाऱ्या तुटपुंज मजुरीतून कसं बस घर चालायचं पोराच्या शिक्षणाचा खर्च पेलणार नाही हे माहीत असल्यामुळे गोपाळ चौधरी यांनी मुलगा बिर्जू याला येथील सद्गुरू आश्रमशाळेत पहिलीला दाखल केलं मुलगा चुनचुणीत आणि हुशार आहे हे शिक्षकांनी लगेच जाणलं तो दुसऱ्या राज्यातील आहे परिस्थितीमुळे त्याचं शिक्षण अधूर राहणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घेतली वेळप्रसंगी त्याला आर्थिक मदतही केली त्यामुळे पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण बिर्जूने आश्रमशाळेतच पूर्ण केले सातवीत असताना शिष्यवृत्ती परीक्षेत त्याने गुणवत्ता यादीत स्थान पटकावले ही त्र्याण्णव टक्के गुण मिळवून तो उत्तीर्ण झाला पुढे उदरनिर्वाहाच्या निमित्ताने त्याचं कुटुंब पुन्हा शिराळ्यातून स्थलांतरित झालं परिस्थितीची जाण असल्यामुळे आणि मोठे यश मिळवण्याची महत्त्वाकांक्षा असल्यामुळे जिद्दीने अभ्यास करून त्याने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात एकशे सत्त्याऐंशीव्या रँकने तो नुकताच उत्तीर्ण झाला सध्या तो आयकर विभागामध्ये आयकर निरीक्षक म्हणून कार्यरत आहे यापूर्वी बिर्जूने एस एस सी सी जी एल सी डी एस सी ए पी एफ एस सी सी एच एस एल परीक्षांमध्ये सुद्धा यश संपादित केले आहे यू पी एस सी परीक्षेत ही त्याने दुसऱ्या प्रयत्नात यश मिळवलं आहे आपल्या यशामध्ये सद्गुरू आश्रम शाळेचे तसेच सर्व शिक्षकांचे मोठे योगदान आहे शाळेचे ऋण मी कधीही विसरू शकत नाही शाळेतच माझा पाया भक्कम झाला आणि मला योग्य दिशा मिळाली अशा भावना बिडजू तसेच त्याचे वडील गोपाळ चौधरी यांनी बी बी एल मराठीशी बोलताना व्यक्त केल्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव एकनाथराव जाधव सहसचिव सत्यजित जाधव सर्व शिक्षकांनी बिडजूचे अभिनंदन केले बिडजू लहानपणापासूनच शांत संयमी आणि आज्ञाधारक होता तो राजस्थानमधून आला होता पहिली ते चौथी तो माझ्या वर्गात होता शाळेत प्रवेश घेतल्यानंतर त्याला भाषेची अडचण होती मात्र अवघ्या काही महिन्यातच त्याने मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं प्रत्येक इयत्तेत तो पहिल्या तीन क्रमांकामध्ये असायचा खडतर परिस्थितीत त्याने मिळवलेलं यश सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आम्हाला त्याचा अभिमान आहे अशी प्रतिक्रिया शिक्षक विलास निकम यांनी दिली गुरु प्राथमिक आश्रमशाळेचा प्राथमिक भाग या भागात दिसतोय आणि आपण जे या बाजूला पाहिलं याही या बाजूला प्राथमिक विभाग आणि इथून वरती माध्यमिक विभाग सद्गुरु प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेचं निवासी वसतिग्रह आपण पाहतोय इथं पहिली ते दहावीचे विद्यार्थी राहतात हे त्यांचं वसतिग्रह <coughs> लहान मुलांना शिक्षणाबरोबर मनोरंजन या दृष्टिकोनातून तयार करण्यात आलेली बालवाणी चित्रांकित बालवाडी आपण पाहतोय सद्गुरु प्राथमिक आश्रम शाळेचा एक अभिनव उपक्रम चित्रांकित बालवाडी इयत्ता पहिले ते चौथीचे वर्ग इथं भरतात आज आपण ती शाळा पाहतोय ज्या शाळेमध्ये बिरजू गोपाल चौधरी यानं पहिली ते दहावीचं शिक्षण घेतलं ती शाळा हीच सद्गुरू प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा शिराळा याच शाळेत बिरजूनं पहिली ते दहावीचं शिक्षण घेतलं ती शाळा हीच सद्गुरू प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा शिराळा नमस्कार मी बिरजू गोपाल चौधरी संघ लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीच्या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षामध्ये ऑल इंडिया रँक एकशे सत्त्याऐंशी मिळवली आहे जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडचर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही खरं सांगायचं झालं था तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांचं तर योगदान आहेच आहे पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली माझे वडील शिराळ्यामध्ये फरशी बसवण्याचे काम करायचे आणि त्यामुळे दोन हजार सहा ते दोन हजार सोळापर्यंत माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ते शिराळ्यामध्येच झाले आणि मी सद्गुरू माध्यमिक आश्रम शाळा शिराळा येथे इयत्ता ये पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण प्राप्त केले आणि प्राथमिकमध्ये असताना श्री विलास निकम सर यांचे मार्गदर्शन लाभले त्यांनी मला माझी प्रतिभा ओळखली सुरुवातीमध्ये मला मराठी शिकायला थोडा वेळ लागला परंतु मराठी बोलणारे शिक्षक आणि मराठी बोलणारे मित्र यांच्या सानिध्यात होतो त्यामुळं लवकरच ही भाषा पण मी शिकू शकलो आणि चौथीमध्ये असताना श्री विलास निकम सर यांनी मला स्कॉलरशिप एक्झामसाठी तयार केला त्यांचे खूप प्रयत्न होते त्यांनी मला जे काही आवश्यक होते ते सर्व प्रदान केले आणि त्यांचे प्रयत्न होते माझे प्रयत्न होते पण स्कॉलरशिप मिळाली नाही चार ते पाच मार्क्स कमी पडले पण चौथीच्या या स्कॉलरशिप एक्झामने मला खूप शिकवले आणि माझ्यामध्ये एक नवा आत्मविश्वास भरला त्यानंतर सातवीमध्ये मला स्कॉलरशिप मिळाली त्याचं कारण सांगायचं झालं तर चौथीमध्ये असताना जो, जो कॉन्फिडन्स मिळाला होता आणि त्याच्यासोबतच श्री जे आर माळी सर श्री आतार सर यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यामुळे सातवीमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीत माझं नाव मी पाहिलं त्यानंतर आपली दहावीमध्ये असताना म्हणजे दहावी बोर्ड म्हणजे आपल्या जीवनाची सर्वात पहिली महत्त्वपूर्ण एक्झाम असते कारण की या परीक्षेच्या रिझल्टच्या आधारावर आपण आपले करिअर डिसाईड करतो आणि दहावीमध्ये असताना अनेक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले एन एस माळी सर होते त्यानंतर कोकाटे मॅडम भोसले मॅडम मटकरी मॅडम यादव मॅडम उगारे सर थोरात सर या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन मला मिळाले आणि त्यांचे प्रयत्न सार्थक झाले ज्यावेळी मला दहावीमध्ये असताना त्र्याण्णव टक्के लाभले माझ्या या आभाळा एवढ्या यशामध्ये खरं सांगायचं झालं तर माझ्या शाळेचं आणि शाळेच्या शिक्षकांचं खूप योगदान आहे त्यांच्याप्रती जी माझी कृतज्ञता आहे मी मोजक्या शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि शिक्षकांसोबतच मला चांगले मित्र मिळाले दहा वर्ष मी शिराळ्यामध्ये राहिलो आणि माझ्या आईवडिलांना मला खूप खूप प्रेम मिळाले माझे बालपण खूप छान गेले यू पी एस सीची तयारी मी दोन हजार एकवीसमध्ये चालू केली दोन हजार बावीसमध्ये मी माझा पहिला अटेम्प्ट दिला पण पहिल्या प्रयासामध्ये माझी प्री क्लिअर झाली पण मेन्स एक्झाम मी क्लिअर करू शकलो नाही पण शिक्षकांनी शिकवलेलं धैर्य त्यांनी भरलेला आत्मविश्वास माझ्यामध्ये खूप होता आणि त्यामुळंच मी परत एकदा फुल कॉन्फिडन्स घेऊन या परीक्षेमध्ये दुसरा प्रयास दिला आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी ऑल इंडिया रँक एकशे सत्त्याऐंशी मिळवली आहे यंगर जनरेशनला माझा एवढाच मेसेज आहे की शिक्षकांनी दाखवलेल्या आणि आईवडिलांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयास करा आणि असलं यश मिळवा की तुमच्या आई वडिलांना तुमच्या शिक्षकांना आपल्या तालुक्याला आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला अभिमान झाला पाहिजे असलं यश मिळवा आणि त्याच्यासोबतच चांगल्या मित्रांचा साथ राहू द्या आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा तुम्हाला नक्कीच यश मिळेल धन्यवाद मी श्री येडियासर माजी मुख्याध्यापक सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा उद्धरित आत्मनात्मान हे आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचं ब्रीद सा वाक्य बिरजू गोपाल चौधरी यानं यू पी एस सीमध्ये एकशे सत्त्याऐंशी रँकनं उत्तीर्ण झाला आणि आज तो इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहे हे त्याचं यश तो आमच्या शाळेत पहिलीपासून दहावीपर्यंत शिकला लहानपणापासूनच बालवयापासूनच त्याची गुणवत्ता आमच्या शिक्षकांनी उचलून धरले आणि त्याचा फायदाही त्याला चांगला झाला आज हे सिद्ध झाले की यशाला कोणतंही माध्यम आड येत नाही खरं म्हणजे तो परप्रांतीय सुरुवातीला भाषेची अडचण आली पण त्यानं अतिशय जिद्दीनं मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं आणि इयत्ता सातवीला तो स्कॉलरशिपमध्ये असेल किंवा इयत्ता नववीमध्ये एन एम एम एसमध्ये असेल किंवा एस एस सीला असेल तो चांगल्या रँकनं पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला त्याला हे जे यश मिळालं या यशामध्ये माझे सहकारी सर्व माझे सर्व शिक्षक बंधुभगिनी त्यांचा मोलाचा वाट आहे आमच्या संस्थेचे संस्थापक संस्था आदरणीय श्री एकनाथराव जाधव तात्या यांचाही त्यात मोलाचा वाट आहे त्यांचंही मार्गदर्शन वेळोवेळी त्याला मिळालं आणि आज हे यश त्यानं प्राप्त केलं त्याच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा मी संजयराव बापू टकले सद्गुरू आश्रमशाळा शिराळा या शाळेचा माझे मुख्याध्यापक या ठिकाणी आपल्यासमोर माझं मनोगत एका अत्यंत चांगल्या आणि सर्व शरळात परिसरा परिसराने माझा सद्गुरू परिवार याच्यासाठी अत्यंत आनंददायीची घटना घडलेली आहे त्या संबंधाने या ठिकाणी मनोगत व्यक्त करीत आहे गोपाल चौधरी हा माझ्या शाळेचा इयत्ता पहिलीपासूनचा विद्यार्थी आणि त्यानं जे काही यश मिळवलेलं आहे ते अतिशय उत्तुंग असे यश आमच्या सर्वांच्यासाठीच प्रेरणात आहे आणि मार्गदर्शक असं ठरणार आहे बिर्जूगोपाल चौधरी हा विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीतून या शाळेमध्ये दाखल झालेला होता आणि त्याच्याकडे असणारे जे कलागुण त्याच्याकडे असणारी गुणवत्ता सर्व शिक्षकानेच ओळखलेली होती आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी त्याला सर्व शिक्षक शाळेचे व्यवस्थापक आणि संस्थेच्या वतीने त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यामुळं त्याच्या प्रत्येक टप्प्यावर शिक्षकाने त्याला अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळं त्याच्यातील चुणूक बघितल्यानंतर आम्ही सर्वांनी त्याला विशेष असं मार्गदर्शन मिळावं म्हणून नेहमीच प्रयत्न केला आणि त्यानं या मार्गदर्शनाचा अतिशय कौशल्यपूर्ण आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेतला आणि आम्हाला असं म्हणावं वाटते की आमच्या शाळेचा हा विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असताना त्याला कुठल्याही प्रकारचं माध्यम आढवं आलेलं आहे असं मला वाटत नाही या ठिकाणची जी गुणवत्ता आहे ती पहिल्यापासूनच जिल्ह्यामध्येच उल्लेखनीय अशी असे आहे कारण ज्या वेळेला चौथी सातवीच्या शिष्यवृत्तीचा काळ होता त्यावेळेला आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि आज हे विद्यार्थी विविध ठिकाणी आपली यशस्वीता सिद्ध करत आहेत त्यापैकीच आजचं हे यश आहे आणि या यशामुळं आमच्या संस्थेचं सद्गुरु परिवाराचं सर्व शिक्षकांनी केलेल्या कष्टाचं चीज झालं असं आम्हाला वाटतंय असेच विद्यार्थ्यांनी यापासून प्रेरणा घ्यावी आणि आपल्या आयुष्यामध्ये यश मिळावं आपल्या पालकांचं जे कष्ट आहे त्या कष्टाचं चीज करावं आणि शाळेच्या या गुणवत्तेच्या निमित्तानं मला असं सांगावं वाटते की सर्व पालकवर्गाने आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या मुलांना काहीतरी ध्येय देऊन शिकवलं तर निश्चित का ते आपल्या यशाचं आपल्या कष्टाचं चीज करतील असं मला वाटतं आणि या ठिकाणी मी गोपाल चौधरी त्याचे वडील यांना मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याच्या यशामध्ये त्याला असेच वेळोवेळी उत्तरोत्तर यश मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो मी विलास तोंडराव निकम सद्गुरू प्राथमिक आश्रमशाळा शाळा या ठिकाणी सध्या कार्यरत आहे सध्या नुकतीच आमच्या शाळेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची बातमी संपूर्ण शिराळा परिसरामध्ये पसरली आणि आमच्या आनंदाला पारावार उरला नाही मला या ठिकाणी सांगू इच्छितो की बिरजू गोपाल चौधरी हा आय ए ए झाला आणि मला खूप अभिमान वाटला या गोष्टीसाठी की मी त्याचा वर्गशिक्षक होतो मी पहिलीपासून चौथीपर्यंत तो माझ्या आ, आता काय त्याने शिक्षण घेतलं सुरुवातीला पहिलेला ज्यावेळी त्यानं ऍडमिशन घेतलं त्यावेळी तो राजस्थान मधून आल्यामुळं त्याची जी भाषा होती ती भाषा आणि मराठी मिडीयमची भाषा यामुळे तफावत व्हायला लागली ला आणि मग खूपच आम्हाला अडचणी यायला लागली त्याच्या घरची परिस्थिती ज्यावेळी पालक भेटी दरम्यान मी पाहिली त्यावेळी मला असं वाटलं की तो इतका हुशार विद्यार्थी आणि घरची परिस्थिती थोडीशी हालाकीची आहे मग अशा परिस्थितीमध्ये हा चुणचुणीत विद्यार्थी निश्चितपणे पुढं काय ते घडणार आहे हा हेतू मनामध्ये ठेवून सुरुवातीला दोन तीन महिने थोडासा त्रास झाला पण आम्ही चिकाटी सोडली नाही आणि सहा महिन्यामध्ये तो मराठी चांगल्या पद्धतीने बोलू लागला आणि निश्चितपणे त्याची जी जिद्द आहे या जिद्दीच्या जोरावरती बिरजू हा सातत्यानं अभ्यास करत राहिला आणि त्या चौथी मध्ये खास गोष्ट सांगायची म्हणजे त्याला दोनशे अठ्ठावन्न मार्क्स पडले आणि दोन मार्कांमध्ये ची स्कॉलरशिप फुकली थोडस आम्हाला वाईट वाटलं पण मी मृत्यूला सांगितलं की निश्चितपणे तू प्रयत्न पुन्हा करत जा आणि त्यानं ते ऐकलं आणि पाचवी पासून आमच्या माध्यमिकच्या शिक्षकांनी एवढी त्याची जोरदार तयारी करून घेतली आणि आठव्या कॉलरशिपला तो गुणवत्ता यादीमध्ये आला आणि त्याची खरी चुनक त्या आम्हाला कळाली आणि सातत्यानं पहिलीपासून दहावी पर्यंत सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती लक्ष दिलं आणि त्याची चांगली तयारी करून घेतली या त्याच्या यशामध्ये संपूर्ण शाळेतल्या सर्व शिक्षकांचा आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय तात्या यांचा सिंहाचा वाटा आहे स्वतः आमचे ताता सी बी एड असल्यामुळं गुणवत्ता शाळेची कशी असावी हे त्यांच्याकडून आम्हाला समजलं आणि त्यांच्या विचारानं आज सर्व शिक्षक आमचे काम करतायत तत्कालीन त्यावेळेस मुख्याध्यापक आदरणीय टकले सर आमचे मुख्याध्यापक हे सातत्याने सांगत होते की असले विद्यार्थ्यांचं आपण चांगल्या पद्धतीनं तयार करून घेतली पाहिजे ते स्वतः राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त असल्यामुळं त्यांनाही जाणीव होती की ही गरीबाची मुलं शिकली पाहिजे आणि ही भान मनामध्ये ठेवून सर्व शिक्षक आमचे काम करतायत मला सर्व विद्यार्थ्यांना एक सांगावं वाटतं की मराठी माध्यमाची मुलं युपीसी किंवा चांगल्या पद्धतीनं जात नाहीत हा हे पूर्ण चुकीच आहे मराठी मीडियम मध शिकून परिस्थिती गरीब असताना सुद्धा एका आश्रम शाळेमध्ये एक विद्यार्थी आय एस होतो हे बिर्जून बिरजू भिर्दु चौधरीनं दाखवून दिलं सर्व विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे की सातत्याने इंग्रजी माध्यम किंवा इतर माध्यमाची मुलं पुढे जातात ते आय एस होतात हे आमच्या बिर्जून साप पूर्ण ते वाक्य खोडून काढलं मराठी माध्यमची विद्यार्थी सुद्धा जर जिद्द चिकाटी आणि संयम असेल तर काही होऊ शकतात चांगल्या पदात जाऊ हो शकतात हे आमच्या बिरजून बिरजू भिर्जु गप्पा चौधरीनं दाखवून दिलं मला सार्थ अभिमान वाटतो की तो चार वर्ष माझ्या हाताखाली शिकला आणि आय झाला माझी नोकरी सार्थकी लागली याचा मला अभिमान वाटतो आणि आयुष्यामध्ये त्याला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष